नमस्कार, आजची रेसिपी आहे अळूच्या पानाची वडी. बाउलमध्ये दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी दोन चम्मच तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर अद्रक लसूण जिऱ्याची पेस्ट घातलेली आहे. आता आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. एक चम्मच तिखट घातलेला आहे, पाव चम्मच हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, एक चम्मच तीळ घातलेले आहेत. थोडासा ओवा हातामध्ये क्रश करून घालायचा आहे आणि त्याचबरोबर बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहेत. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेला आहेत. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि दाटसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये अळूचं मोठ्या आकाराचं पान ठेवलेलं आहे. अळूची पानं स्वच्छ धुवून त्याची देठं काढलेली आहेत. आता आपल्याला अळूच्या पानाला पीठ लावून घ्यायचं आहे. पहिल्या पानाला पीठ लावून झालेलं आहे. दुसरं पान ठेवायचं आहे. दुसऱ्या पानाला सुद्धा चांगल्या प्रकारे पीठ लावायचं आहे. दुसऱ्या पानाला सुद्धा पीठ लावून झालेलं आहे. आता आपल्याला तिसरं पान ठेवायचं आहे आणि सर्व बाजूनी पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. चौथं पान ठेवलेलं आहे. पान मोठी असल्यामुळे मी चार पानाचाच रोल तयार करणार आहे. सर्व पानांना पीठ व्यवस्थित लावून झाल्यानंतर दोन्ही बाजूंनी फोल्ड करायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रोल तयार करायचा आहे.
तर अशा पद्धतीने पहिला रोल तयार झालेला आहे. दोन रोल तयार करून घेणार आहे. रोल तयार झाल्यानंतर गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर चाळणीला तेल लावून रोल ठेवून द्यायचे आहेत. झाकण ठेवून वीस मिनिटे मीडियम गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. वीस मिनिटानंतर गॅस बंद बंद करायचा आहे. पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर रोल काढायचा आहे आणि वड्या कापून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. मध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला वडी फ्राय करून घ्यायची आहे. खालच्या बाजूने हलका रंग बदलला की दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं आहे आणि वडी छान कुरकुरीत होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंनी वडी छान फ्राय झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने कुरकुरीत अळूवडी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हालाही ही रेसिपी नक्की आवडेल. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.